आज एक तोंडी लावण्याचा प्रकार डाव्या बाजूचा सांगते. मिरच्या घेतल्यात, कमी तिखट मिरच्या आहेत. आपल्या हिरव्या मिरच्या ज्या रोजच्या वापरातल्या असतात त्या, त्याच्यामध्ये बरोबर मधोमध अशी चीर केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण नंतर मसाला भरणार आहोत. अशा प्रकारे स्वच्छ धुवून कोरड्या करून मध्ये चीर करून घ्यायची. मीठ आहे, हिंग आहे, तीळ आहेत, जिरा पावडर आहे, धना पावडर आहे, शेंगदाणे आहेत आणि सुकं खोबरं आणि तीळ घेतलेत. हा मिसळवण्याचा आपला डबा आहे आणि याच्यामध्ये आता पहिल्या मिक्सरमध्ये त्याचा मसाला करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये खोबरं घालायचं, भाजलं नाही तरी चालेल. तीळ ऑलरेडी भाजलेले असतात आधी आम्ही, तर त्याच्यामुळे तीळ आहेत आणि शेंगदाणे आहेत. तर हे तीन पदार्थ आपल्याला आधी मिक्सरला फिरवून घ्यायचे छान. ते एकजीव होण्यासाठी गरजेचं आहे. जर तुमच्याकडे सगळ्या प्रकारचं कूट असेल तर तुम्ही तसं पण मिक्स करू शकता. आणि खूप असं एकदम गुळगुळीत तसं नाही करायचं आहे, थोडंसं किंचित त्याला टेक्स्चर जाडं बरडं असं ठेवायचं आहे. अख्खे अर्धवट दाणे वगैरे नाही, पण एकदम गुळगुळीत पण नाही, तर ते छान लागतं खायला थोडंसं. आणि आता याच्यामध्ये आपण सगळे बाकीचे जिन्नस घालणार आहोत. जिरा पावडर घातले, लिंबाचा रस घातला आहे. लिंबाचा रस तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर पण घाला. हा थोडासा गरम मसाला आणि धना पावडर आहे. कुठल्याही प्रकारचं तिखट किंवा ओल्या मिरचीचं वाटण आपण याच्यात घालणार नाही आहोत, कारण ऑलरेडी आपण मिरच्याच खाणार आहोत, त्याच्यामुळे तिखट बिलकुल घातलेलं नाही आहे. आणि आता आपण हे मिक्स करायचं आणि आपल्याला त्या मिरच्यांमध्ये भरायचं आहे. तर भरताना पण मी तुम्हाला दाखवते, पण सुरुवातीला ती हाताने छान ते कालवून घेते. मीठ घातलं चवीला. हाताने कालवल्यामुळे सगळे ते एकजीव होतील आणि ते सारण छान तयार होईल. तर तुम्ही बघू शकत असाल तर त्याचा खूप हे शेंगदाणा, दाण्याचं कूट आहे किंवा तीळ आहेत आणि सुकं खोबरं आहे, त्याच्यामध्ये त्याची खूप अप्रतिम चव लागते. आणि आता आपण या मिरच्या या प्रमाणात भरणार आहोत. या प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या परतवायच्या पण आहेत. तर या प्रकारे सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि आता तेल तापत ठेवलं आहे आणि आपल्याला फोडणी करायची. या फोडणीला मिरच्या घालायच्या आहेत. डाव्या बाजूला उत्तम पर्याय आहे. एखाद्या वेळेला भाजी कमी असते त्यावेळेला अशासुद्धा मिरच्या आपल्याकडे असल्या तर भाजी कमी असली तरी चालते किंवा तुम्हाला टिफिनला द्यायचं असलं तरीसुद्धा. तेल घातले, मोहरी घातले, मोहरी तडतडल्यावर तीळ घातलेत, त्याच्यानंतर कढीपत्ता घातला आहे, हिंग घातला आहे आणि आता तुम्ही बघू शकता हळद घातले. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती त्या मिरच्या टाकायच्या आहेत.
बाकी कुठल्याही प्रकारचं तिखट प्रकार वेगळा घालायचा नाही आहे. आणि ह्या छान परतवून घ्यायच्या आणि याला दणदणून एक 5 मिनटं, 4 ते 5 मिनटं वाफ काढायची की आपल्या या मिरच्या लगेच तयार होतात. इतकी पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. भरण्यासाठीचा जो वेळ लागतो आपल्याला तेवढाच, पण ते काय खूप प्रमाणात आपल्याला हे करायची गरज नाही. आणि या फ्रीजच्या बाहेर अगदीच आरामात आठवडाभर राहतात, काही होत नाही याला. उरलेला जो मसाला होता तर तो पण मी परतवताना टाकला आहे थोडासा. तुमचा उरला नसेल तर नुसतं परतवा, पण उरला असेल मसाला तर तुम्ही वरून तो टाका, छान चव लागते. आणि झाकण ठेवलेलं आहे आणि 4 ते 5 मिनटं छान याला वाफ काढून घेणार आहे. तुम्ही बघत असाल तर मिरच्या छान शिजला आहे, मसाला पण त्याचा खूप छान परतवला गेलेला आहे आणि आपली ही रेसिपी तयार आहे. आपलं चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की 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 करून बघा.